हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर बघा दुपारनंतर मी ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे, कारण की बघा सकाळचं मुलं गेले स्कूलला आणि तनिष गेलेला आहे क्लासला, त्यामुळे कसं असतं बघा सकाळच्या इतकी धावपळ होती माझी, त्यामुळे म्हटलं चला आता दुपारनंतर ब्लॉगला स्टार्ट करावं. आणि आता बघा दीड वाजलेलेच आहेत, म्हणजे दीड दीडला दहा मिनटं कमी तनिष येईलच क्लासवरून. आणि आजचं जे काही माझं रुटीन असणार आहे ते तुम्हाला शेअर करणार आहे. बघा आता सध्या घरामध्ये कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे. जेवण वगैरे झालेलं आहे माझं. तर आज जेवणामध्ये मस्तपैकी हिरव्या मिरचीची भेंडी बनवलेली होती, कारण की निमितची फरमाईश होती की मम्मा आज भेंडी बनव असं त्याचं म्हणणं होतं. आणि ते पण त्यांनी सांगितलं की मी आजपर्यंत कधी असं भेंडीमध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे कधी घालत नव्हते, मिठाचीच भेंडी करायची, कारण मुलं पण लहान असायची आणि आईकडे पण माझ्या कसं मिठाचीच भेंडी वगैरे केली जायची. तर निमिष म्हणला की मम्मा हिरवी मिरचीचे तुकडे वगैरे टाक, त्यामुळे हिरवी मिरचीचे तुकडे मी टाकले होते. आणि आता बघूया आल्यानंतर तो काय म्हणतोय वगैरे, कशा पद्धतीने वगैरे, त्याला आवडली का नाही माहीत नाही आता, पण त्यांना सांगितलं आहे रेसिपी तशी सेम बनवली. त्यानंतर बघा गावाला गेले होते, त्यामुळं फ्रीजमध्ये ना मी लोणी तसंच काढून ठेवलेलं होतं, मग ते लोणी पण कडवलेलं आहे. त्यानंतर वरण भात बनवलेला आहे, मस्तपैकी भाकरी, ठेचा आणि भेंडीची भाजी खाल्लेली आहे बघा मी. तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने तूप बनवलेलं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने तूप कडवलेलं आहे मी. त्यानंतर इथे मस्तपैकी भात बनवलेला आहे आणि अगदी वरणच बनवलेला आहे. आता फोडणी देईन तनिष म्हणला तर. त्यानंतर बघा राहिलेली आहे भेंडी थोडीशी आणि इथे आहे ठेचा आपला. तर इथे बघा हा जो सर्व्हिस ओटा आहे ना माझा खूप सारा राडा पडलेला आहे, कारण जुन्या घरी आल्यापासून काय झालेलं आहे की खूप सारं सामान वेअरहाऊसला दिलेलं आहे, तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे. पण जेवढं काही सामान इथे लागणार होतं ते घेऊन आलेलं आहोत ना आम्ही, तर ते सुद्धा सामान इथे ऍक्च्युली कपाटात वगैरे सगळीकडे बसत नाहीये. तर त्यामुळे असं इथे थोडंसं सामान खाण्यापिण्याचं ठेवलेलं आहे बघा, कारण काहीच करू शकत नाही, पर्यायच नाहीये, त्यामुळे मला असं थोडंसं ऍडजस्ट करावं लागतंय. आणि आता कारण की ते सगळं सामान ठेवत ठेवत गेलेलं आहे, खूप सारा पसारा पण पडलेला आहे आणि त्यामुळे म्हणलं चला आवरूया. आणि बऱ्याचशा गोष्टी बघा आता वेनसडेला ना मुलांना कसं आमच्या इकडे स्नॅक्स असतं, त्यामुळे वेनसडेला काहीतरी असं त्यांना स्नॅक्स द्यावं लागतं ना, म्हणून मी सँडविच बनवलेलं होतं व्हेजिटेबल हे करून. तर ते बघा जो आपला टोस्टर म्हणतात, आपला सँडविच मेकर म्हणतात सॉरी, तर सँडविच मेकर बघा इतकं खराब झालेलं आहे, काय सांगू तुम्हाला, म्हणजे आता काय ते खूपच कडक झालेलं आहे. तर आता आपण सुरुवातीला ह्याच्यावरती एक काहीतरी पाण्याचा स्प्रे वगैरे हे करूया, काहीतरी आयडिया जुगाड लावून काहीतरी हे काढावं लागणार आहे बघा. तर हे अशा पद्धतीने घाण झालेलं आहे, हे साफ करावं सांगणार आहे. थोडंसं आपण असं टाकून तर देऊ शकत नाही, तर खूप चिकट झालेलं आहे. आणि कशामुळे झालंय, माझ्या खरं तर माझ्या स्वतःच्या चुकीमुळे झालेलं आहे हे.
चला तर आपण राडा वगैरे आवरूया. तर हे बघा जवळ दाखवते मी तुम्हाला, असं किती कडक कडक झालेलं आहे. माझ्याच चूक आहे खरं तर सगळ्या गोष्टीची. तर आता आपण हे ना ओलं कापड घेऊया, कारण आपल्याकडे स्प्रेच नाही आहे ॲक्च्युली. माझ्याकडे स्प्रे ना असताना तर खूप भारी काम झालं असतं, पण आता जुन्या घरी ना सगळं सध्या आता ॲडजस्टमेंटच करणं चालू आहे माझं. त्यामुळे आता हे थोडंसं ओल्या कापडानेच मी हे करते. जास्त पाणी पण इलेक्ट्रिक असल्यामुळे पाणी पण टाकायला हे नाही आहे ना, त्यामुळे चला असं भिजून ठेवते, तो पण दुसरा आवरते. तर इथे बघा सर्व्हिस ओट्यावरती जो काही राडा पडलेला आहे ना, तर ते सगळं काही आवरणार आहे. बघा खूप सारा राडा पडलेला आहे. आणि गावाला गेले होते आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या होत्या. आपण लहानपणी जे खातो ना टाइमपास करायला, बघा प्रवासात काही ना काही हवं असतं, त्यामुळे ना मी ते गोळ्या झिपलॉकच्या बॅगमध्ये घेऊन गेले होते आणि त्या गोळ्या आता मी डब्यामध्ये काढून घेत आहे. आणि त्यानंतर बघा इथे आणखी थोड्याशा गोळ्या होत्या, ते एकाच डब्यामध्ये सगळ्या घालून ठेवल्या, कारण छोटे छोटे डबे खूप सारे असे पडलेले होतात. त्यानंतर झिपलॉकच्या बॅग जिथल्या तिथे ठेवलेल्या आहेत. नंतर त्यानंतर जे एअरटाईट पिन असतात ना बघा, ती तिथे वरती मी कप्पा केलेला आहे, तिथेच वरती ठेवून घेतलेलं आहे. चिनी मातीची एक भरणी रिकामी झालेली होती. लोणचं ॲक्च्युली आईनं दिलं होतं, ते खराब झालेलं होतं, मग ते मी लोणचं टाकून दिलं आणि ती भरणी स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली होती, ती पण वरती ठेवून घेतलेली आहे. तसंच सरीसोट्यावर पडलेली होती बघा. आणि त्यानंतर बघा थर्मासमध्ये ना डिटॉक्स डे केलेला होता ना मी, त्याच्या ना थोडंसं राहिलेलं होतं, कारण माझी बहीण आली होती ना त्यावेळेस मी डिटॉक्स डे केलं, तेव्हापासून ते तशीच पडलेली होती. आणि ते रनरवर सॉरी सरीसोट्यावर ठेवल्यानंतर ती तशीच राहिल्यामुळे ना त्यामध्ये एक थोडंसं घाण झालेलं होतं, त्यामुळं ते पण पाणी वतवून दिलं. आणि त्यानंतर बघा हे फ्रूटचे जे छोटी बास्केट आहे त्यामध्ये जे खाण्याचे छोटे छोटे बॅग्स असतात ना सगळे ठेवून घेणार आहे. आणि हे बडशोपचं पात्र बघा इतकं मोठा, म्हणजे तिकडून येत असताना बडशोप खूप होती म्हणून ह्या डब्यात ठेवली, ती तशीच राहिली, नंतर भाजायची राहिली तशीच संपली सगळी बघा, त्यामुळे एका छोट्या डब्यात काढून घेतलेली आहे बडशोप. त्यानंतर बघा आता घरगुती लिक्विड मी इथे तयार करणार आहे. अगदी साधं सिंपल असं लिक्विड आहे बघा. एक चमचा आपल्या भांड्याचं जे लिक्विड आहे ना ते आता मी घेत आहे. आणि मार्केटमध्ये बघा आपले जे काही किचनमधले गॅजेट्स असतात ना ते साफ करण्यासाठी खूप कॉस्टली असं आपल्याला लिक्विड म्हणा भेटतं, स्प्रे वगैरे त्याला पण अटॅच असतं ते भेटतं, पण खूप कॉस्टली बसतं. मी एवढं पैसे घालत बसत नाही. त्याच्याऐवजी मी इथे बघा आपलं लिक्विड घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि बघा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेत आहे. कारण ह्याने सुद्धा बघा आपल्या जे किचनचे गॅजेट्स असतात, <laughs> गॅजेट्स म्हणजे आपलं जे टोस्टर, त्यानंतर मिक्सर म्हणा जे असतं ना फूड प्रोसेसर वगैरे ते स्वच्छ करायचं, ते त्याला मी गॅजेट म्हणत आहे, बरेच जण म्हणत पण असतील. नंतर पा पाण्याचे केटल वगैरे बघा इथे आता फूड प्रोसेसर रोज इथे आपण कणिक मळते, त्यामुळे थोडंसं घाण होतंच, टोस्टर पण आपला घाण झालेला आहे.
केटल पण घाण झाला आणि सँडविच मेकरचं तर तुम्हाला दाखवलंच आहे काय परिस्थिती आहे आता सध्या. तर बघा इथे जो काही आहे ना पाणी गरम करायचं ते रोज लागतंच मला, त्यामुळे ते आता घाण झालेलं आहे ते सगळं काय आता मी स्वच्छ करून घेता. आणि इतकं चिकट होतं बघा, कधी कधी आपण पाणी स्वयंपाकाला ज्यावेळेस भाज्यामध्ये गरम पाणी घालतो ना त्यावेळेस पण माझी ही केटल खूप उपयोगी पडते. त्यामुळे ते खरकट काही ना काही म्हणजे खरकट म्हणजे का स्वयंपाकात नाही बघा, काही म्हणलं तरी थोडाफार असा हात लागतो, त्यामुळे ते चिकट वगैरे पण होतं. त्यामुळे मी आता थोडंसं स्पंजीच्या घासणीनेच ते घासून घेत आहे. तारेच्या घासणीने अजिबात कोणतंही गॅजेट आपल्याला हे करायचं नाही, कारण की लाईन्स पडल्या ना खूप असं बेकार दिसतं. आणि तर ते पुसत असताना ना एकदम तनिष आलेला आहे. हाय
हॅलो.
हॅलो, कसा होता आजचा दिवस? छान?
हम्म.
डब्बा खाल्ला?
ते काय लहान बाळ आहे का?
<laughs> आईसाठी मुलगा बाळ आपलं लहानच असतं, कळलं का? लग्न जरी झालं तरी तो ऑफिसनं आला तरी मी तुला हेच विचारणार की तू टिफिनचा खाल्ला का?
नको ना घेऊ व्हिडिओ मध्ये, का त्रास देते आहे?
बघा कसं म्हणतोय हा, त्रास देते मम्मा, त्रास देते मुलाला. चला तर बघा तनू आलेला आहे क्लासवरून आणि त्याच्याशी तेच त्याला व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही. थोडं घेतलं तरी मुलं लगेच कुरकुर करतात बघा. छोटा निमिष आहे तो, त्याला आवडतो व्हिडिओमध्ये यायला. आणि इकडे आमच्या दोघांच्या गप्पा शप्पा चालू आहेत, क्लास कसा झाला वगैरे काय. तो सांगत होता मला की आज संध्याकाळी नऊ वाजता झूमवरती मीटिंग वगैरे आहे, असंच काय काय गप्पा चालू होत्या, क्लासचं कसं चाललंय वगैरे असं बोलणं आमचं चालू होतं. पण मी पूर्ण रेकॉर्ड केला नाही कारण तो ओरडेल ना त्यासाठी. तर तनिष आता फ्रेश वगैरे झालेला आहे, त्याच्यासाठी भात वरण वगैरे बनवून ठेवलेलंच आहे मी, ते पण तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. आणि त्यानंतर बघा तनिष म्हणला मम्मा लगेच मी नाही जेवण करणार. त्यानंतर तो थोडासा मोबाईल वगैरे घेऊन बसतो आणि त्यानंतर जेवण वगैरे करतो. त्यानंतर बघा मिक्सरचा जो आहे ना बघा घाण धूळ खूप होते, त्यामुळे मी स्पंजच्या आणि थोडंसं मी हे करून घेते आणि अगदी हलक्या हातानेच करून घेत आहेत लाईन पडू नये म्हणून. तारेच्या घासणीनं तर अजिबातच मी कोणतंही गॅजेट हे करतच नाही बघा. त्यानंतर अगदी आता आता कसं मिक्सर आपल्याला वापरायचं नाही, त्यामुळं ओल्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घेत आहे. बरेच जण वेगवेगळ्या कोलींनी वगैरे पुसतात, पण मला असं वाटतं पर्सनली की एवढे पैसे कोलीनला घालवण्यापेक्षा घरगुती जे लिक्विड आहे ना ते आपण हे करू शकतो. त्यानंतर बघा हे आपलं सँडविच मेकर आणखी पण खूप कडक झालेलं आहे. तर खरं सांगू का, इथे मी चमचा घेतलेला आहे, पण चमचा अजिबात घेऊ नका, लाईन्स पडलं ना आपला सँडविच मेकर खराब होतो. कारण की बघा चमच्याचे जे हे होतं ना एजेस असतात ना त्याने खूप असं खराब होतं. पण मी हलक्या हाताने अगदी केलेलं आहे, थोडंसं हे केलेलं आहे. त्यानंतर बघा अजिबात निघायचं तणावच घेत नव्हतं, त्यामुळे आणखी थोडंसं मी पाणी हे करून साईडला तसंच ठेवणार आहे, कारण की प्रयत्न एवढा करत होते पण अजिबात ते निघायचं नाव घेत नसल्यामुळे म्हणलं जाऊ दे आणखी थोड्या वेळ भिजून द्यावं, तोपर्यंत दुसरं काही काम आहे ना ते सगळं उरकून घ्यावं. त्यामुळे इथे बघा थोडंसं पाणी टाकून मी ओट्यावर पलीकडे तसंच ठेवलेलं आहे.
आता हा बघा हा ओटा किती घाण झालेला आहे आपला सर्व्हिस ओटा, तो सगळा साफ करून घेणार आहे. तिकडचं जे सामान आहे तसंच ठेवलेलं आहे खाली, इकडे तिकडे ठेवत बसण्यापेक्षा पाय वगैरे लागतो बघा, त्यामुळे मी ना सामान त्या साईडलाच ठेवलेलं आहे. त्यानंतर तिकडचं इकडचं पुसून झालं की तिकडचं जे काही साहित्य आहे ना जे सर्व्हिस ओट्यावरचं ते मी इकडे ठेवून घेणार आहे. थोडंसं मॅनेजमेंट केलं ना बघा आपले कामं पटपट होतात. खाली ठेवत बसले की आपल्या स्वतःचाच पाय वगैरे लागतात आणि छोटं घर असल्यानंतर बघा थोडंसं अशा गोष्टीचा प्रॉब्लेम येत होता. आणि हा तांदळाचा डबा बघा अख्ख्या एवढा फर्निचरमध्ये ना तांदळाचा डब्बा मला ठेवायला जागा नाही आहे, त्यामुळे मी ना तिथेच सर्व्हिस ओट्यावरतीच ठेवून घेतलेला आहे. तर बघा सगळं साहित्य मी तिकडे ठेवल्यानंतर ह्या साईडचं पण पूर्ण असं पुसून घेत आहे. आणि बघा त्याच लिक्विडच्या पाण्यामध्येच मी इथे हे करून घेत आहे, कारण पाणी चेंज केले आहे, कारण की ते आजीचं गॅजेटचं मी पाणी ओतून दिलेलं आहे. नंतर पाणी दुसरं चेंज करून थोडं लिक्विड सोप घेऊन मी साफ करत आहे बघा. आणि आता जिथल्या तिथे व्यवस्थित असं साम साहित्य आहे ना ते मी लावून घेत आहे, कारण की थोडंसं व्यवस्थित ठेवलं ना बरं पडतं बघा ना. आता आणखी एवढं ठेवलेलं आहे पण नंतर आणखी काय नाही काय सामान आपलं पडलं जातच. त्यानंतर बघा हे टोस्टर हे सगळं व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर फूड प्रोसेसर व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे, जिथल्या तिथे गरम पाण्याचं जे केटल आहे ते पण ठेवून घेतलेलं आहे. तर बघा आता आपले मला वाटतं पंधरा पंधरा मिनटं तर झालेले असतील. आता आणखी एकदा बघूया म्हणलं हे निघतंय का नाही ते. तर बघा थोडंसं कठीण जात होतं मला निघायला, पण मगा जेवढी कठीण जात होतं आणि तेवढं आता वाटलं नाही आहे. तर पाणी बघा त्यामध्ये ना स्पंज बुडवून मी ते डायरेक्ट हे करत आहे, कारण धुतलं तर त्यामध्ये पाणी गेलं तर आपली मशीन खराब होईल ना, त्यामुळे मी अशा पद्धतीनेच बघा हे करत आहे. आणि थोडंसं आणखी चमच्याच्या साहाय्याने हलकंसं मी रब करत आहे, लाईन अजिबात पडून देत नाही, कारण लाईन पडली की आपलं सँडविच व्यवस्थित असं ग्रिल होणार नाही ना, त्यासाठी थोडंसं हलक्या हाताने हे करत आणि स्पंजच्या साहाय्याने पूर्ण अशी घेत आहे त्याच्यातली जे काही आहे ना खरकटं, आणि ते व्यवस्थित पाण्यात उतरतं बघा स्पंजने केल्यानंतर. खूप छान प्रकारे बघा आपला इथं सँडविच मेकर आपला स्वच्छ झालेला आहे, एकदम भारी असं वाटत आहे. तर बघा अशा पद्धतीने करा, बाहेरचं मार्केटचं महागडं लिक्विड म्हणा हे आणण्यापेक्षा तर व्यवस्थित असं आपलं झालेलं आहे बघा. किती छान असं आपला सर्व्हिस ओटा आपला स्वच्छ क्लीन करून झालेला आहे. आणि त्यानंतर बघा ओट्यावर आपलं बरंचसं काम पेंडिंग पडलेलंच होतं माझं. स्वयंपाक केलं की जेवण वगैरे ब केलं मी. त्यानंतर बघा जे काही पातेलं घेतलं होतं आणि ते पण पटकन मी धुवून टाकलं. आणि तुम्हाला म्हणलं होतं बघा ते थर्मासमध्ये ना डिटॉक्स डे केलेलं होतं ना, ती तशीच बॉटल राहिली होती, त्यामुळे ते खूप आतनंच एक वेगळ्या पद्धतीने एक वास येत होता. त्यामुळे म्हणलं चला ते स्वच्छ असं लिक्विड टाकून व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यावं. आणि इकडे वरण भात लावलेलाच होता, ते पण तिथेच आहे. आणि ते आता तनिषला बघ कधी म्हणतोय त्यावेळेस त्याला खायला देईन. आणि आपलं तूप पण थंड झालेलं आहे बघा. आणि आता पावसाळ्यात कसं असतं थोडंसं थंड असतं ना वातावरण, त्यामुळे पटकन तूप गरम असतं ते थंड झालेलं आहे. त्यामुळे आता आधीची जे तुपाची भरणी आहे ना त्या भरणीमध्येच मी आता हे तूप हे करून घेणार आहे, कारण थोडंच तूप होतं, असं जास्त नव्हतं. आणि ती जे काय आधीच्या भरण्या आहेत बघा तिथे समोर दिसत आहेत तुम्हाला, त्या आता मी धुवायला वगैरे टाकणार आहे. आणि खूप मुश्किलनं आता मला मावशी मिळालेल्या आहेत बघा काम करण्यासाठी, तर मी प्रचंड खुश आहे, कारण की एकटीला सगळं काम करत राहायचं आणि खूप हेक्टिक होत होतं. त्यामुळे मला तो खूप आनंद झाला की बाय ते एक मध्ये एक मूव्ही आली होती बघा <laughs> काम कामाला मावशींवरतीच, ते खरंच मला मूव्ही आठवते. इथं आल्यापासून ते खूप प्रॉब्लेम चालू झालेला आहे की मावशीच भेटत नाही आहे. त्यानंतर बघा कपडे वाळू घालायचे काम मोठं असतं बघा, म्हणजे किचनमधलं आवरले की कपडे वाळू घालावे लागतात. आता पावसाचे दिवस असल्यामुळे तरी बघा कसं होतंय की कपडे वाळू घालायला जागा कमी पडते वन बी एच के असल्यामुळे. पटकन म्हणलं चला आता हे कपडे वगैरे वाळू घालावे. आता वाजलेले आहेत बघा अडीच, आणि अडीच वाजल्यामुळे म्हणलं चला कपडे वाळू घातलं पाहिजे. नंतर निमीच्या शाळेचे ड्रेस वगैरे रोजच्या रोज लागतातच. त्याला ॲक्च्युली स्पोर्ट्सचे दोन आणि जे काही कुर्तीज असतात ना त्यांचे स्कूलचं त्याचे दोन आहेत, पण मी रोजच्या रोज मशीन लावते, कारण छोटी मशीन आहे, तसंच कपडे वाळू घालायला पण जास्त अशी काही जागा नसते बघा, त्यामुळे मी तसंच करते. आणि लवकरच आपलं नवीन घर तयारच होईल, मग तिकडे कसं भरपूर असं कपड्यांसाठी वगैरे वाळू घालायला करणार आहे, कारण पहिलं पण हे स्टँड होतं तिकडे, पण आता थोडीशी नवी सिस्टीम आलेली आहे तशी करणार, म्हणजे नवीन पण अशी एवढी नाही, ती दोरी खेचायचं वगैरे खूप जुनं आहे. त्यावेळेसच मुलांचे पप्पा करूया म्हणत होते, पण मीच नको म्हणलं, बघूया नंतर चला, असं तसं करत राहून गेलेलं होतं. पण आता ते करायचं आमचं ठरलेलं आहे. आणि स्टँड बघा खूप खराब झालेला आहे. ॲक्च्युली आम्ही घरीच जुगाड लावून ते स्टँड आम्ही तिथे पॅक केलेला आहे, दोन एकत्र करून ते असतात बघा तशा पिना लावून घेतलेला आहे. त्यामुळे स्टँड आता इथं आहे तोपर्यंत तरी वापरण्यात आहे. त्याच्यानंतर बघूया आता काय करायचं वगैरे, ते दोरीचं केलं तर केलं, नाही तर बघूया काय करायचं ते.
तर आत्ता माझं कपडे वगैरे वाळू घालून झालेलं आहे बघा. आता थोड्या वेळात निमिष येईलच आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा कपडे घडी घालायचं एवढा मोठासा राडा पडलेला आहे आणि खूप सारं काम पडतं बघा, कारण की इथे ना आमच्या इथे सोसायटीत ना बायकाच लवकर भेटत नाही, तरी मुश्किलने एक मावशी आम्हाला भेटलेली आहे, ते पण भांडी घासायसाठी बघा. चला आता हे सगळे कपडे वगैरे आहेत ना ते सगळे काही मी घडी घालून घेणार आहे. आणि इतकी धूळ येते ना ह्या साईडला, खूप सारी धूळ येते. आणि आज बघा वातावरण एकदम असं क्लाउडी वगैरे झालेलं आहे. चला आता मी सगळे कपडे वगैरे घडी घालते. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती आणखी कोणत्या आणि कशा पद्धतीने ब्लॉग बघायला आवडतील हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.